एकीकडे ओबीसी आरक्षण बचाव समितीकडे लक्ष्मण हाके सुद्धा मागच्या काही दिवसापासून लढत होते, त्यांच्या भूमिकेशी तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे, सहमत आहे आम्ही. लक्ष्मण हाकेचं योग्य आहे ना, कारण की आज तुम्ही कोणालाही कोणत्या कोणाच्याही ताट कोणालाही वाढून देताय, याच्यातून द्या त्याच्यातून द्या. अरे आज एका एक ताटात खाणारे लोक आज भांडण लागले. आज लक्ष्मण हाकेनं जे
आमचा समाज आमचा समाज फार अडाणी आहे.
सर संविधानिक आमचं, त्याच्यामुळे आम्ही आरक्षण मागतोय, कारण की आजपासून नाही आम्हाला एस टीमध्ये आरक्षण आमचा हक्काचं आरक्षण आहे. आमचं आरक्षणासाठीच आम्ही भांडतोय, आम्ही काही दुसऱ्याच्या ताटातून घेत नाही. आमचं आरक्षण हे दुसरंच खातं आहे. आरक्षण आमचं बऱ्याचशा दिवसापासून आमचे लोक मागासलेले, त्यांना आज आरक्षणसाठी आरक्षणासाठी त्यांना गरजेचं आहे. आजही आमच्या लोकांची अशी कंडिशन आहे, उघड्यावर झोपतात, शे शेळ्या मेंढ्या चारतात, पोरं शिकत नाही, आजही अनाडी आहे. आम्हाला आरक्षणची आवश्यकता आहे, भरपूर आवश्यकता आहे.
मग आता जे आरक्षण ओबीसी मधलं ते पुरेसं होत नाही का?
काही नाही सर, याच्यामध्ये काहीच नाही भेटत आम्हाला. ओबीसी मध्ये एवढे लोक येऊन बसलेले आहे, याच्यामध्ये इतके लोक येऊन बसलेले, त्यांचंच ठिकाणा नाही तर आमचं काय?
हो, ऐकता पुढच्या हो जरा मागं घ्या जरा.
आमचा हक्काचं आरक्षण एस टी मध्ये ना, आम्हाला दुसऱ्याच्याच ताटात वाढून देताय तुम्ही. आमचं जिथं ताट आहे ते दुसऱ्याला देता आणि आमचं आम्हाला दुसऱ्या ताटात बसा बसवताय जेवायला, असं थोडं चालतंय. जे आमचं हक्काचं आहे तेवढंच मागताय आम्ही.
आतापर्यंत आमचा समाज फार अडाणी नव्हता, फक्त मेंढ्या चारत होता, जंगलामध्ये फिरत होता, काही शिकत नव्हते, आमदार खासदार नव्हते आमचे. पण आता आमचे लोक सुशिक्षित झालेले, थोडेफार समजायला लागलेले आरक्षण काय आहे. पण बाबासाहेबांनी त्यावेळेस घटनेमध्ये छत्तीस नंबरला लिहून ठेवलेल्या घटनेमध्ये धनगर जात ही एस टीमध्ये आहे, परंतु त्याचा काही फायदा घेतलेला नाही. समाजाने आम्हाला धनगड आणि धनगर या फरकामध्येच ठेवलेलं आहे.
हा एकच आहे.
ड आणि र ह्या फॉल्टमुळं आमचा समाज फार मागे राहिलेला आहे. आणि आता आम्हा मुळात पहिलंच आम्ही एस टीमध्ये असल्यामुळं आम्हाला एस टीचं आरक्षण द्यायलाच पाहिजे आणि सरकारनं हे लक्षात घ्यायला पाहिजे, संविधानाच्या नुसार वाचायला पाहिजे. आम्ही काही झगडे करत नाही, भांडणं करत नाही, एकदम शांततेनं आम्ही आरक्षण मागणार आहे आणि आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे. नाही तर हे सरकार कोणतेच सरकार आम्ही टिकू देणार नाही.
आता या ठिकाणी जे लाखोनी समाज बांधव आले.
या सम या वेळेस आमची दीपक भाऊ बोऱ्हाडेच्या याच्या मागं सर्व समाज उभा राहिलेला आहे आणि आता आम्ही सर्व संघ समाज जागी झालेला आहे. आम्ही आता एक तारखेच्या आत मुलं दिलेले आहे, एक तारखेपर्यंत आम्हाला आरक्षण भेटलंच पाहिजे, नसता.